मोठी बातमी महाराष्ट्र विधान परिषद महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. महायुतीचे सर्व 9 उमेदवार निवडून आले आहेत, तर महाविकास आघाडीला फक्त 2 जागांवर विजय मिळाला आहे. आज 12 जुलैला विधान परिषद निवडणुकीच्या 11 जागांसाठी मतदान संपन्न झाले. विधानसभा भवनात सकाळी 9 वाजता मतदान सुरू झाले आणि संध्याकाळी 4 वाजता समाप्त झाले. मतमोजणी संध्याकाळी 5 वाजता सुरू झाली. महायुतीच्या विजयाचे अवलोकन. महायुतीच्या सर्व 9 उमेदवारांनी विजय मिळवला आहे. महाविकास आघाडीच्या खात्यात फक्त 2 जागा गेल्या आहेत. या निवडणुकीत एकूण 12 उमेदवार होते. महायुती आणि महाविकास आघाडीने आपापल्या उमेदवारांच्या विजयासाठी जोरदार तयारी केली होती. निवडणुकीत महाविकास आघाडीतून काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी विजय मिळवला आहे, तर ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकरही यशस्वी झाले आहेत. मनसेची ठाकरेंवर टीका. दरम्यान मनसेचे संदीप देशपांडे यांनी ठाकरेंवर टीका केली आहे. मिलिंद नार्वेकरांचा विजय हे त्यांचे वैयक्तिक श्रेय आहे, उगीचच त्याचे श्रेय कोणी घेण्याचा प्रयत्न करू नये, असे देशपांडे म्हणाले. मिलिंद नार्वेकर यांच्या विजयानंतर ठाकरे गटाचा जल्लोष. मिलिंद नार्वेकर यांच्या विजयानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. ठाकरे गटाने विचारमंथन सुरू केले आहे. काँग्रेसने नार्वेकर यांना पहिल्या पसंतीची 7 मते दिल्याची माहिती आहे. त्यातील 2 मते फुटल्याचा ठाकरे गटाचा अंदाज आहे.